इथे आपल्या गणपतीशी पारंपरिक गाणं घेतलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्याला.
गणोबा जाताना कचेरीला डामडूम तवा.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले ते म्हणजे मित्रांनो आमच्या घरी आता 5 दिवसाचं गणपती बाप्पा आहेत आणि आपल्याला माहीतच आहे आपल्या गावी म्हणजे कोकणामध्ये पारंपरिक गाणी घेतली जातात. तर त्यातीलच एक आपण इथे आपल्या गणपतीशी पारंपरिक गाणं घेतलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्याला याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत. तर त्याचं आता आपण नाव वगैरे आणि गाणं कोणतं आहे ते सुद्धा आपण आता विचार. तर मित्रांनो आता आपण शांताबाईसुद्धा गाणं घेणार आहे ते विचारणार. तर मग शांताबाई, तुझं नाव सांग पूर्ण.
शांता रामदास पाटील.
आता कुठलं गाणं घेणार आहेस आता तू?
गणोबा जाताना कचेरीला जायजोय पवा वाजून दे.
तर शांताबाई गणोबा जातात कचेरीला जावजो पवा वाजू दे असं गाणं आहे, ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया.
गणोबा जाताना कचेरीला डामडूम तवा वाजू दे.
गणोबा जाताना कचेरीला डामडूम पवा वाजू दे.
सोन्याचं मुकुट आमचे गणोबाला शोभू दे.
सोन्याचं मुकुट आमचे गणोबाला शोभू दे.
गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे.
गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे.
सोन्याचं तोरण आमचे गणोबाला शोभू दे.
सोन्याचं तोरण आमचे गणोबाला शोभू दे.
गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे.
गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे.
सोन्याची चैन आमचे गणोबाला शोभू दे.
सोन्याची चैन आमचे गणोबाला शोभू दे.
गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे.
गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे.
सोन्याची अंगठी आमचे गणोबाला शोभू दे.
सोन्याची अंगठी आमचे गणोबाला शोभू दे.
गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे.
गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे. गणोबा जाताना कचेरीला जायजुई पवा वाजू दे.
गणोबा जातान कचेरीला जाय जुई पवा वाजू दे.
आताच कर आमच्या गणोबाला शोभू दे.
हाताच कर आमचे गणोबाला शोभू दे.
गणोबा जातान कचेरीला जाय जुई पवा वाजू दे.
गणोबा जातान कचेरीला जाय जुई पवा वाजू दे.
पायातलं तोर आमच्या गणोबाला शोभू दे.
पायातलं तोड आमचे गणोबाला शोभू दे.
रांतोरू रांतोरू फलसाच.
रांतोरू रांतोरू फलसात.
रांतोरू रांतोरू फलसाच.
रांतोरू रांतोरू फलसात.
मारत गणपतीचा देऊळ बांधू कलसाच.
गणपतीचं देऊळ बांधू कलसात.
गणपतीच्या देवलाला जोरलं नाही रे गो, भवताली मोर कसा फिरगा.
गणपतीच्या देवळाला धोरण हिरा गो, भोवताली मोर कसा फिरगा.
रांतोरू रांतोरू फलसाच.
रांतोरू रांतोरू फलसात.
मारुतीचा देऊळ बांधू कलसाच.
मारुतीचं देऊळ बांधू कलसात.
मारुतीच्या देवलाला जोरलं नाही रे गो, भवताली मोर कसा फिरगा.
मारुतीच्या देवळाला धोरण हिरा गो, भोवताली मोर कसा फिरगा.
रांतोरू रांतोरू फलसाच.
रांतोरू रांतोरू फलसात.
शंकराचा देऊळ बांधू कलसाच.
शंकराचं देऊळ बांधू कलसात.
शंकराच्या देवलाला जोरलं नाही रे गो, भवताली मोर कसा फिरगा.
शंकराच्या देवळाला धोरण हिरा गो, भोवताली मोर कसा फिरगा.
गणपतीच्या पाठीमागरी बेलाची काडी.
गणपतीच्या पाठीमागे बेलाची काडी.
इनेस गो प्रगती बाय पासेरी सारी.
नेस गो पनाली बाय सजेरी साडी.
इनेस गो पनाली बाय साजेरी सारी.
नेस गो पनाली बाय सजेरी साडी.
साजेरे सारीचा अंजनू पदर.
साजरे साडीचा अंजनी पदर.
घालपोरी फुगोरी देवाक्र नंदर.
घालपोरी फुगरी देवाक्र नंदर.
घालपोरी फुगोरी देवाक्र नंदर.
घालपोरी फुगरी देवाक्र नंदर.
तर मित्रांनो, मस्त अशी पारंपरिक गाणी ह्या ती तिघी गायलेली आहेत. तर मित्रांनो, ती तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो घेऊन येत आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.